नमस्कार, रामकृष्ण हरी ननंदबाई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. Good morning. काय चाललंय? चहा पाणी झाला का? स्वयंपाक पण झाला असेल. लाईक केले आहे वहिनी, धन्यवाद ताऊ. निवृत्ती कुठे आहे शाळेला हो? ताई निवृत्ती कुठे आहे? दीदीच दिसती मला घरी तुमच्यापाशी. रामकृष्ण हरी. निवृत्ती कुठे आहे शाळेला? जेवण चालू आहे. अरे वा, छान, जेवण करा. मला पण जेवायचंय आता. दोन तीन भाकरी बनवायच्या आहेत. सांप्रदायिक शाळेत आहे तो. हा मग तेच म्हंटल ना, तुम्ही म्हंटल्या ना त्या दिवशी व्हिडिओ बघितला, निवृत्तीला सोडून येते घरी गाडीत होत्या तेव्हा मी बघितलं ना, निवृत्ती नाव आहे तर निवृत्तीच बांधला पाहिजे बरं का ताई. माझी पण लई इच्छा आहे माझ्या राजला बनवायची, पण अजून शिकतोय, लहान आहे अजून, चौथीला आहे ना राज. थोडा मोठा झाल्यावर मला पण वाटतंय हे पण शिक्षण द्यायचं आणि सांप्रदायिक पण थोडंसं शिक्षण द्यायचं बरं का ताई. रामकृष्ण हरी. छान आहे छान आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोला शेख मोहम्मद एकनाथ नामदेव तुकाराम. काय नाही, काय खाताय तुम्ही? आवरले, कपडे धुवून आलेत. लवकर कपडे धुवावं लागतात कारण पावसा पाण्याची सुकती नाही ना. ताई रामकृष्ण हरी. जय बाळूमामा, जय बाळूमामा. विनायक दादा रामकृष्ण हरी. गुड मॉर्निंग दादा. पाऊस आहे का? नाही आता, रात्री होता चालू रिमझिम, आता नाही. कपडे लवकर धुवून आणले का सुकात्यात ना मग. आपल्याला काही इथं घर नाही, असेच सुकवावं लागतं.
नाश्ता झाला का ताई साहेब? नाश्ता नाही, डायरेक्ट जेवण. चहा घेतला आणि आता डायरेक्ट जेवण करायचंय. भाकरी बनवायच्यात आता. आज रात्री प्रसाद आणला होता ना बाळूमामा म्हणजे बकरा आलेले इथं विनायक दादा, तर तिथून प्रसाद आणला होता दाजींला. आमटी आणि रवा आणला होता. मग आमटी ना भरपूर शिल्लक आहे. मग देवाची आमटी ती ना, आता तीच खाणारी भाकरींबरोबर. दुपारच्यासाठी बनवणारी चटणी. आमटी आणली होती आणि रवा आणला होता. स्वयंपाक उरला होता ना तिथं, मग प्रसाद म्हणून वाटून दिला सगळ्यांना. हे! तुमचं झालं का नाश्ता दादा? विनायक दादा, नाश्ता झाला का? या जेवायला, जेवा जेवा ताई, मी पण जेवणार आहे. मी पण आवरलेच आता. हे बघा, रवा आणला होता तिथून, आमटी पण आणली, तवा ठेवलाय भाकरी बनवायच्यात. असे कपडे सुकायला टाकलेत काहीतरी हे करून. कसं होतं परत लवकर जर कपडे नाही धुतले ताऊ तर कपडेच चुकती नाही बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काय बनवले आज? विनायक दादा लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. चला फटाफट कमेंट करा चला सर्वांनी. बोलणं करता करता कपडे वाळत घातले. काय होतंय, सकाळी कपडे नाही धुतले ताई, परत कपडेच वाळत नाही. मग लवकर धुतल्यावर मग नंतर सुकून जातात. मग परत रानात बकरं जाताना नाही का, बकरं निघले का रानाकडं, परत आपले काढून ठेवायचे कपडे. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, ताई म्हणत आहेत. मी पण खूप वेळ कपडे धुवून टाकले. हा हो, तेच होतंय मग. काय होतंय, रानातून ओलं होऊन यायचं, संध्याकाळी ते ड्रेस बदलायचे पुन्हा आपलं एक आत्ताचा म्हणजे दोन दोन. ओम नमः शिवाय. दोन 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 ड्रेस होत्यात ना ताई दोघांचे पण. मग आता धुवून टाकलं का, मग आता थोड्या वेळ घ्यायचे आणि मग नंतर बकरं घेऊन रानात चाललो का परत कपडे काढून गाडीत वलन बांधलेली त्या गाडीत टाकायचे. आपण रानात गेल्यावर आपले बकरं कपडे काढायला घरी कोणी नाहीये ना परत वाड्यावर, त्यामुळे कपड्यांना फार हे करावं लागत आणि ओल्याचे जरा जास्त कपडे लागत आहेत. ओम नमः शिवाय. धन्यवाद ताऊ, धन्यवाद. बोला सर्वांनी कमेंट्स करा. ताई एकट्याच बोला त्यात, बाकीच्यांनी कोणी बोलत नाहीये. सगळ्यांनी बोला, कमेंट्स करा छान छान.
Good morning. संस्था जवळच आहे का तिथं ताई?